जिल्हा सामान्य रूग्णालयातील डिस्ट्रिक्ट अर्ली इंटरव्हेन्शन सेंटरच्या इमारतीचा स्लॅब पडला आहे. यामध्ये कोणीही जखमी झालेले नसून इमारतीचा जीर्ण झालेला स्लॅबचा भाग कोसळल्यामुळे रुग्णालयाच्या सुरक्षिततेबद्दलच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. एखादी मोठी दुर्घटना यातून घडू शकते असा देखील अंदाज व्यक्त करण्यात येतो आहे. या देखभाल दुरुस्तीकडे लक्ष द्यावे अशी मागणी सर्वसामान्यांमधून केली जाते आहे.
जिल्हा सामान्य रुग्णालय येथील किडनी विभाग जो आहे तिथला स्लॅब कोसळण्याची शक्यता आहे आणि तो खूप जुना असल्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या रहदारी आणि रुग्णांना त्याच्यापासून धोका आहे. तर तात्काळ शासनाने याची दखल घेऊन ती बिल्डिंग तात्काळ रिपेरिंग करण्यात यावं.